नमस्कार, कसे आहेत सगळे? तर दसरा कधी शनिवारी आहे 12 तारखेला आणि आत्ता फक्त दसऱ्यासाठी फक्त 5च दिवस उरले आहेत आणि आजचा दिवस सोडला तर 4 दिवस. म्हणजे मला कमीत कमी कपडे, कस्टमरचे कपडे तयार करायला फक्त 4च दिवस भेटतात आजचा दिवस धरून. आणि त्यात काय झालं, सकाळी सानूची तब्येत बरी नव्हती. कालपासून तिला थोडंसं सर्दी आणि खोकला होता, तर तिला सकाळी आम्ही कल्याणला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि बरं झालं. पण तिथे हॉस्पिटलला गेल्यानंतर कळलं की जे मेन डॉक्टर होते ना ते नव्हते, ते सध्या सुट्टीवर होते आणि ते 11 का 12 तारखेला येणार आहेत. मग त्यामुळे तिथं अजिबात गर्दी नव्हती, नाही तर एरवी एवढी गर्दी असते ना, पण जवळजवळ आहे ना नंबर लागायला 1.5 ते 2 तास लागतात. तर मला वाटलं की जर हॉस्पिटलला गेलं तर आपल्याला भरपूर उशीर होईल घरी यायला, पण मेन डॉक्टर नसल्यामुळे गर्दी पण नव्हती आणि जे असिस्टंट होते, ज्या मेन डॉक्टरचे असिस्टंट, तर त्यांच्याकडेच सानूला दाखवला. तर त्यांनी काही गोळ्या औषधं दिले. आता ते रेग्युलर आणि टाईम टू टाईम तिला दिल्यावरती तिला आराम पडून जाईल. ते पण डॉक्टर चांगले, चांगलं चेकअप केलं सानूचा. आणि सानू बघा आता इथे झोपली आहे, व्हिडिओ बघते झोपून, तर ते व्हिडिओ बघत आहे. आणि मी काय केलं मग म्हटलं आता आपल्याला जायचंच आहे बाहेर, मग येता येता थोडं मार्केटमधून आपल्याला जे काही शिलाईसाठी सामान लागेल ते पण घेऊन येऊया. आणि त्यात मी आता काही काही हे सामान घेऊन आली. हा एक ब्लाऊज मला शिवायचा आहे. त्यानंतर येताना बघा आता मी काय काय काम करून आली. हा एक ब्लाऊज मी काल तयार केला होता आणि याला इथे काच पण करून घेतली. येताना आमच्या जो मार्केट आहे तिथं दुकान आहे, तर तिथं काच करून घेतली. ते छान प्रकारे काच करून देतात. तेही काम माझं झालं येता येता. आणि याला मॅचिंग मी एक नॉट पण घेतली. तर मॅचिंग not नव्हती माझ्याकडे, मग ती पण मी घेऊन आली. आणि 2 ब्लाऊज आहेत त्यांना हे कप पण लावायचे होते, ते पण घेऊन आली. आणि हा एक ब्लाऊज होता. आता या ब्लाऊज शिवून झाले, परवा का कालच शिवून झालं. याला फक्त हुक लावायचे होते, पण मी काय विचार केला माहिती, सकाळी हा ब्लाऊजसुद्धा सोबत घेऊन गेले होते हॉस्पिटलमध्ये, कारण की तिथं गेल्यावरती ना 1 ते 1.5 तास आहे ना वेटिंग करावाच लागतो. तर मी विचार केला का हा ब्लाऊज घेऊन जाते आणि याच्यासोबत मी असे पुडीमध्ये ना धागा आणि हुक आणि सुईसुद्धा घेऊन गेली होती. तर हे बघा, हे हुक, धागा त्याचा मॅचिंगचा आणि हे सुई. म्हणजे तिथं बसल्या बसल्या माझा हा एक काम होईल, कारण की एक तर राहिले 4 दिवस आणि 4 दिवसात दसऱ्याचे कपडे मला कंप्लीट करायचे आहेत.
म्हणून मी माझा वेळ वाचवण्यासाठी असे घेऊन गेली होती सोबत, पण जास्त काही तिथं टाईम लागला नाही, 15-20 मिनटं लागली आणि लगेच तिकडनं निघालो. आणि त्यानंतर हा एक अर्जंट ब्लाऊज आलं होतं परवाच्या दिवशी, तर ह्याचं एक अस्तर पण घ्यायचं होतं, तर ते पण मी येताना घेऊन आली. तर अशा प्रकारे काही गोष्टी मॅनेज करून आणि आपला वेळ कसा वाचेल याचा विचार करावा, सर्व कामं करावी लागतात, तरच सर्व पॉसिबल होतं. ते सर्व आता मला हा एक ब्लाऊज कटिंग करायचं आहे, पण आता मी कटिंग करणार होती, पण सध्या कटिंग नाही करत आहे, कपडे शिवायलाच बसते आता मशीनवर. कारण की आहे ना मी फक्त सकाळी आहे ना चपाती भाजी आणि वरण बनवलं होतं आणि मला वाटलं उशीर होईल, आल्यावरती आपण लगेच भात टाकू आणि जेवण करून घेऊया, कारण की खूप उशीर होतो यायला आणि कधी एवढं सगळं करणार, म्हणून मी सकाळी हॉस्पिटल जायच्या आधीच या सर्व गोष्टी करून घेतल्या होत्या. नाश्ता पण सकाळीच केला होता, मग आता जेवायचं बाकी आहे. तर आता मी काय करते, पहिले भात टाकून घेते, म्हणजे माझं काय होईल तिथं भात पण शिजेल आणि इथं कपडे पण शिवून होईल, म्हणजे तेवढंच इथं पण काम होणार भात होईपर्यंत. आणि एकदा भात झाला की मग आम्ही सगळे जेवायला बसू. म्हणजे काय होतं इथे जोपर्यंत भात शिजेल तेवढंच आपलं दुसरीकडे माझं ब्लाऊज तरी अर्धा तरी शिवून होईल. आणि घरात कसं सर्वांना गरम गरमच भात लागतो, त्यामुळे मी भात कधीच आधीच घालत नाही. ज्यावेळी जेवायचा असतो ना त्याच्या 15-20 मिनिटं आधीच भात टाकत असते. तर मी आता सरपणे कपडे शिवून घेते. तर आधी चेक करते कोणते कोणते कपडे शिवायचे. तर हा एक ब्लाऊज कटिंग करून ठेवलेला आहे, हा एक आज कंप्लीट होऊन जाईल, हा एक आहे आणि इकडे आणखीन एक 3 ब्लाऊज आहेत. तर हे रात्री मी कटिंग करते. म्हणजे अशा प्रकारे मी प्लॅन करून ठेवत असते आता कोणते शिवायचे आहेत आणि कोणते कटिंग करायचे, तर मी रात्री कटिंग करत असते. तर हे मी रात्री कटिंग करेन. आणि त्यानंतर हा ब्लाऊज आहे, ह्याचे फक्त हुक लावायचे, तर हा मी बाहेर देते हुक लावायला. आणि हां अच्छा, ही एक साडी आहे, या साडीचा ड्रेस शिवायचा आहे वन पीस, आणि ही पण मला रात्री 9 वाजेपर्यंत कंप्लीट करायची. तर ही द्यायची, तर ही आधी एक मला करावी लागेल. म्हणजे सणसूद म्हणते ना की एवढं बिझी राहते ना मी, का भरपूर ब्लाऊज असतात एकदम एकाच तारखेचे. आता हा पण ब्लाऊज कंप्लीट झाले, पण याची फक्त नॉट लावायची, म्हणजे याला नॉट लावला ना हा पुन्हा तयार होऊन जाईल. तर मी याला आधी नॉट लावते. आणि हा माझा टेप, तर हा मी पहिले असं गल्ल्यात टाकून घेते.
आणि कपडे शिवायला बसायच्या आधी मी पूर्ण ही जी माझी इथं मी एक कपडा लावून ठेवते, असा घेते आणि हे पहिले साफ करून घेते. हा जो मशीनचा पाटा आहे ना, याला आधी साफ करून घेते, म्हणजे काय धूळ धागे बिगे काय असतील ते ते कपड्यांना लागणार नाही. आणि हा सानूचा टॉय जत्रेवरून आणलेला. सानू हे की तुझा. तर मशीन सर्व मी पुसून घेतले. आता सर्वात आधी या ब्लाऊजला कंप्लीट करायचं, त्याचा मॅचिंग धागा लावून घेते. म्हणजे कसं हे सर्व जसं आपण मॅनेज करून घेऊ ना, आधीच प्लॅन करू ना, तर त्यानुसारच आपली कामं होतात. म्हणजे असं सडनली काही करायचं ठरवलं ना तर ते होत नाही आपल्याकडून. तर मी असंच प्लॅन करून घेत असते की आज मला दिवसभर काय काय करायचे, कोणते कपडे शिवायचे, तर त्याप्रकारे मी असे कपडे काढून ठेवत असते. हा माझा ट्रे आहे, त्याच्यामध्ये मी काढून ठेवत असते. जे कपडे कटिंग करायचे ते त्या माझ्या ट्रेमध्ये असतो. यायच्या वेळेस काय होतं, धागा पण लवकर सुईमध्ये घुसणारच नाही, असं एक प्रकार घडत असतो. फायनली धागा सुईमध्ये गेला आणि याची मॅचिंग तुकडे मी ठेवलेत लटकन बनवण्यासाठी. ती माझी अशी थैली आहे, याच्यात असे तुकडे ठेवत असते. जेव्हा हा फायनल तयार होईल त्यानंतरच हे तुकडे मी फेकून देते, तोपर्यंत जपूनच ठेवते. ठीक आहे, तर तेवढ्या याच्यात होऊन जाईल लटकन.
Yeah, I like mushroom.
Ketchup, yellow,
नाही. तर गाईज, आता हा ब्लाऊज मी कंप्लीट करून घेते. तर आजचा माझा हा ब्लॉग एवढंच होता आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून मला प्लीज सपोर्ट करा. आणि जेवढे पण कपडे मी शिवेल त्याच्यात जर काही डिझाईनचे असेल तर ते मी डिझाईन नक्की तुम्हाला माझ्या या व्लॉगच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye.